धुळे शहरामध्ये बीजेपीच्या कार्यकर्त्याला पैसे वाटताना वंचितच्या कार्यकर्त्यांनी पकडलं आणि त्याला पोलिसाच्या स्वाधीन केलंय. अशा पद्धतीनं पैसे वाटणाऱ्यावर पोलिसांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे. मात्र धुळे शहरातील पोलीस हे पैसे वाटणाऱ्यांवर कारवाई करण्याऐवजी ज्या वस्तीत त्यांना पकडलंय त्या वस्ती बाहेर मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौज फाटा तैनात करून वस्तीतल्या मतदारांवरती दहशत निर्माण करत आहेत. आम्ही निवडणूक आयोगाला आवाहन करतो की त्यांनी तात्काळ यात लक्ष घालावं. धुळ्याच्या एस पीला त्यांनी जाब विचारावा की पैसे वाटणाऱ्यांवरती काय कारवाई केली आहे आणि मतदारांना या पद्धतीने दबावात घेण्याचं कारण काय आहे. निवडणुका या निर्भय वातावरणात पार पडल्या पाहिजे आणि ते वातावरण निर्भय ठेवण्याचं काम हे प्रशासनाचं आणि पोलीस प्रशासनाचं असतं. मात्र या ठिकाणी एखाद्या विशिष्ट वस्तीच्या बाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस फौज फाटा हा तैनात करून तिथल्या मतदारांवरती दबाव टाकण्यात येत आहे, दहशत निर्माण करण्यात येत आहे. निवडणूक आयोगाने तात्काळ याची दखल घ्यावी आणि तिथे डिप्लॉय केलेले पोलीस हे काढण्याचे आदेश द्यावेत. मतदारांना निर्भय वातावरणात मतदान करू द्यावं असं आवाहन आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करतोय.